नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे समोर जे तिरंगा तोरण कसं विणायचं हे आपण शिकणार आहोत. अगदी विणायला सोपं आहे. 15 ऑगस्टसाठी हे खास विणलेलं आहे. 3 रंगांमध्ये एक नवीन प्रकार म्हणून विणलेलं आहे. दिसतंही खूप छान, colorful असं हे दिसतं. यामध्ये हे मोठे त्रिकोण आणि लहान त्रिकोण विणून घेतलेले आहेत आणि नंतर वरची पट्टी विणलेली आहे. हे तोरण विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 70 ते 75 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे. यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाहीये. हे विणण्यासाठी आपल्याला 3 कलर लागणार आहे, हिरवा, पांढरा आणि भगवा. तिरंगाचे जे कलर असतात ते आपल्याला लागणार आहेत. सुईवर 3 टाके घातलेले आहेत. हे बघा, पहिल्या 2 ओळी याप्रमाणे असणार आहेत. हे तीनही टाके पहिल्यांदा सुलट विणायचे. सुलट बाजूची ओळ झाली. उलट बाजूची ओळ ही या ओळीपासून प्रत्येक ओळीच्या सुरुवातीचा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. धागा आतच आहे, याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. ही उलट बाजूची ओळ आहे, त्यामुळे हा उलट विणला, त्यानंतर शेवटचा टाका मात्र सुलट विणायचा. तर ह्या 2 ओळी झाल्या. आता इथून पुढचं विणकाम याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर धागा बाहेर घ्यायचा. इथे एक टाका याप्रमाणे वाढवायचा आहे, बोटाला वेढा द्यायचा आणि त्यामध्ये अडकवायचा की एक टाका वाढेल. हा मधला टाका सुलट, त्यानंतर शेवटच्या टाक्याच्या आधी पण एक टाका वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. ही सुलट बाजूची ओळ झाली. उलट बाजूची ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिला उचलून घ्यायचा, मधले सगळे उलट जे काय असतील ते प्रत्येक वेळी टाके वाढणार आहेत आणि शेवटचा मात्र सुलट. ह्याप्रमाणे ही दुसरी ओळ येईल. याच 2 ओळी सुईवर 13 टाके होईपर्यंत रिपीट करायचे आहेत. पुन्हा एकदा बघूया. सुलट बाजूची ओळ, पहिली ओळ म्हणता येईल याला. पहिला याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेर, एक टाका वाढवायचा. पहिला टाका उचलल्यानंतर मधले जेवढे असतील तेवढे सगळे सुलट. शेवटच्या टाक्याच्या आधी पुन्हा एक टाका वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ, पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर मधले सगळे उलट, शेवटचा टाका मात्र सुलट. याप्रमाणे सुईवर 3 टाके होते, आता 7 टाके झालेले आहे. इथून पुढे याच 2 ओळी रिपीट करायच्या आहेत. प्रत्येक सुलट ओळीला पहिल्या टाक्याच्या नंतर आणि शेवटच्या टाक्याच्या आधी एक एक टाका वाढत जाईल. याप्रमाणे आपण विणत जाऊया आणि सुईवर 13 टाके झाले की थांबायचं आहे, तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. सुईवर आता 13 टाके झालेले आहेत. ही सुलट बाजू आहे. आता उलट बाजूने दुसरा धागा जोडायचा आहे, व्हाईट धागा. तर उलट बाजूनेच जोडायचा. हा इथे असा कट करून टाकायचा आहे, जास्त मोठा कट करायचा नाही. तर पहिला टाका जो आहे तो नेहमीप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर दुसऱ्या टाक्यापासून कलर जोडायचा आहे, व्हाईट लावायचा आहे आता. तर याप्रमाणे हा टाका असा काढून घ्यायचा आणि इथे या दोन्हीची अशी एक गाठ घालून टाकायची. तर ही आता उलट बाजूची जी ओळ आहे ती उलटप्रमाणेच विणायची आहे. फक्त हे जे 2 धागे आहेत त्या 2 धाग्यांच्या खालून हा व्हाईट धागा घ्यायचा, म्हणजे तो आपोआप लपवला जाईल. याप्रमाणे हे 2 धागे संपेपर्यंत हा जो व्हाईट धागा आहे जो विणणार आहोत तो त्या 2 धाग्यांच्या खालून घेत जायचा आहे. याप्रमाणे उलट बाजूची ओळ सगळी उलटच आपण विणायची आहे, शेवटचा टाका उरेपर्यंत. शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही उलट ओळ पूर्ण झाली. जास्तीचा जे धागे आहेत ते मात्र जरासे असे कट करून टाकायचे, म्हणजे परत वेगळे आपल्याला लपवावे लागत नाहीत. हे बघा, पुन्हा सुलट बाजूला आलेलो आहोत आपण. सुईवर आता 13 टाके आहेत. पुन्हा याच 2 ओळी विणायला सुरुवात करायची आहे. पहिला उचलून घ्यायचा, धागा बाहेर, एक टाका वाढवायचा, मधले सगळे सुलट. पुन्हा शेवटी एक टाका वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. उलट बाजूची ओळ पुन्हा आहे याप्रमाणेच येणार आहे. पहिला उचलायचा, मधले सगळे उलट, शेवटचा टाका सुलट. ही दुसरी ओळ झाली. आता या व्हाईटने याच 2 ओळी रिपीट करायच्या आहेत आणि सुईवर 21 टाके झाले की थांबायचं आहे. याचप्रमाणे प्रत्येक सुलट ओळीला 2-2 टाके वाढत जातील. तर सुईवर 21 टाके होईपर्यंत आपण विणून घेऊया. सुईवर आता 21 टाके झालेले आहेत. आत्तापर्यंतचं विणकाम हे याप्रमाणे दिसणार आहे. 21 टाके झाल्यानंतर पुन्हा उलट ओळीला कलर चेंज करायचा आहे आणि आता भगवा कलर घ्यायचा आहे. तर कृती तीच असणार आहे. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर दुसऱ्या टाक्यापासून भगवा कलर जोडायचा आहे. उलट बाजूने आपण कलर चेंज करत आहोत. याप्रमाणे हा व्हाईट आहे तो इथे कट करून टाकायचा. आता या दोन्हीची गाठ घालून टाकायची.
आता या भगव्यानेच विणायचं आहे, जास्त मोठे धागे इथे सोडायचे नाहीये. मधले सगळे उलट विणायचे. ही उलट बाजूची ओळ, दोन धाग्यांच्या खालून हा धागा घेत जायचं, हे धागे संपेपर्यंत, म्हणजे लपवावे लागणार नाहीत वेगळे. शेवटचा टाका एजिंगचा तो सुलट विणायचा. आता सुईवर 21 टाके आहेत, याचप्रमाणे विणत जायचं आहे. याच दोन ओळी रिपीट करायच्या. प्रत्येक सुलट ओळीला पुन्हा दोन दोन टाके वाढतील. याप्रमाणे 29 टाके सुईवर होईपर्यंत आपण विणून घेऊया. 29 टाके सुईवर आता झालेले आहेत. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता एक ओळ विणायची आहे. ही पाठीमागची ओळ किंवा उलट बाजूची ओळ आहे. शेवटचा टाका एजिंगचा तो सुलट विणायचा. तर 29 टाक्यांवर एक उलट ओळ आपण पाठीमागची विणून घेतलेली आहे. याप्रमाणे हे दिसणार आहे. आता इथे धागा कट करायचा आहे, छोटासाच धागा कट करायचा. याप्रमाणे आणखीन 4 भाग विणायचे आहेत. एकूण हे 5 भाग लागतील आपल्याला. एकूण 5 भाग विणून घ्यायचे आहे. तर हा मोठा साईज आहे. आता यातलाच छोटा साईज कसा विणायचा ते बघूया आपण. लहान भाग विणायचे आहे. सुईवर 3 टाके घातलेले आहेत. पहिल्यांदा 3 टाके सुलट विणायचे. आता या ओळीपासून सुरुवातीचा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर मधला उलट आणि शेवटचा टाका सुलट. ह्या पहिल्या 2 ओळी झाल्या ज्या एकदाच घालायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा विणकाम हे मोठ्या भागाप्रमाणेच असणार आहे, फक्त छोटा भाग विणायचा आहे. तर पहिली ओळ याप्रमाणे पहिला टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर, एक टाका इथे वाढवायचा, पुन्हा एक सुलट, शेवटच्या टाक्याच्या आधी एक टाका वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. सुईवर 3 टाके होते, आता 5 टाके झालेले आहेत. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला उचलून घ्यायचा, मधले सगळे उलट, शेवटचा टाका सुलट. 5 टाके झाले. ग्रीन कलरने 7 टाके होईपर्यंत विणायचं आहे. तर आणखीन एक ओळ आपल्याला ही विणायची आहे. सुईवर 7 टाके झालेले आहे. आता कलर चेंज करायचा पुन्हा. याप्रमाणे दुसऱ्या टाक्यापासून हा व्हाईट कलर लावायचा, इथे एवढा एवढासा कट करायचा. आता व्हाईटने विणायचा आहे.
पुन्हा याच दोन ओळी रिपीट करायच्या आहे. व्हाईटने विणायचं आहे. 13 टाके सुईवर झाले की थांबायचं आहे. प्रत्येक सुलट ओळीला पहिल्या टाक्यानंतर आणि शेवटच्या टाक्याच्या आधी एक टाका वाढेल. उलट बाजूची ओळ आहे त्याप्रमाणे येईल. तर सुईवर 13 टाके होईपर्यंत आपण आता विणून घेऊया. सुईवर आता 13 टाके झालेले आहेत. आता पुन्हा भगवा कलर लावायचा आहे. तर पहिला टाका याप्रमाणे विणायचा, दुसऱ्या टाक्यापासून कलर चेंज करायचा आहे. इथे गाठ घालून घ्यायची एक. तर दुसरी ओळ पूर्ण उलट येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे तो मात्र सुलट विणायचा. तर याच दोन ओळी आता रिपीट करायच्या आहे. प्रत्येक सुलट ओळीला पहिल्या टाक्यानंतर आणि शेवटच्या टाक्याच्या आधी एक टाका वाढेल आणि सुईवर 17 टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. 17 टाके झालेले आहे. त्यावर पाठीमागची जी ओळ आहे उलट बाजूची ती एक विणून घ्यायची आणि मग हा भाग पूर्ण होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. धागा इथे कट करायचा आहे. तर याप्रमाणे हे दिसणार आहे. याप्रमाणे एकूण 6 भाग विणून घ्यायचे आहेत. हे 6 भाग छोटे आणि हे जे मोठे आहेत ते 5 भाग एकूण विणून झालेले आहेत. आता ते सगळे एका सुईवर घ्यायचे आहेत. तर ते एका पाठोपाठ एक घ्यायचे. पहिल्यांदा हा लहान भाग, त्याच्या पुढे एक मोठा, याप्रमाणे एक लहान एक मोठा, याप्रमाणे सगळे भाग एका सुईवर काढून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आता याच्यानंतर पुन्हा लहान येईल, मग असा मोठा, याप्रमाणे सगळे भाग ह्या एका सुईवर आपण काढून घेऊया अल्टरनेट. हे पहा, याच्यावर अल्टरनेट हे सगळे भाग काढून घेतलेले आहेत. एक छोटा भाग, एक मोठा भाग याप्रमाणे. ही जी दुसरी सुई आहे त्याच्यावर दिसत असेल तुम्हाला ग्रीनने 3 टाके घातलेले आहेत. हे बघा, आता ही सुई उजव्या हातात घ्यायची आणि पुढचे हे सगळे टाके सुलट विणायला सुरुवात करायची आहे. हे जरासा इथे छोटा छोटा धागा सोडलाय तर हा पहिल्यांदा असा सुलट विणून घ्यायचा आणि मग या ऑरेंज आणि ग्रीनची इथे एक गाठ घालून घ्यायची. प्रत्येक वेळी पुढचा भाग विणताना अशी या दोन याची एक एक इथे गाठ घालायची आहे, म्हणजे ते टाके सैल राहणार नाहीत. हा पहिला भाग विणायचा. हा जो धागा आहे तो या ऑरेंजच्या खालून घ्यायचा, म्हणजे तोही धागा लपला जाईल. हा ग्रीन धागा आहे तो असा या ऑरेंजच्या असा खालून घ्यायचा, म्हणजे हा धागा पुढे पुढे संपून जातो आणि वेगळा नंतर लपवायला आपल्याला लागणार नाही. हे बघा, संपत आलेला आहे. याप्रमाणे असा घ्यायचा.
ह्या विणकामातल्या ह्या काही काही टिप्स आहेत. आता काय करायचं आहे, या भागातला हा शेवटचा टाका आहे आणि पुढच्या भागातला हा पहिला टाका, या दोन्हीचा मिळून असा एक करायचा, म्हणजे या भागातला शेवटचा टाका आणि त्याच्या पुढच्या भागातला पहिला टाका असा त्याचा दोनचा एक करायचा इथे याप्रमाणे. हे प्रत्येक वेळी आता करत जायचं आहे. पुन्हा इथे गाठ घालून टाकायची. याप्रमाणे हे सगळे भाग एकत्र करायचे आहेत. आता हे इथे झाल्यानंतर पुन्हा हा जो हिरवा आहे तो या परत भगव्याच्या असा खालून घेत जायचं, म्हणजे हाही धागा लपला जाईल. आता हा आपण मोठा भाग विणत आहोत. आता या भागातला हा शेवटचा टाका आणि पुढच्या भागातला पहिला टाका, याचा पुन्हा दोनचा एक करायचा, म्हणजे ते तिथे गॅप दिसणार नाही. इथे पुन्हा गाठ घालून टाकायची, पुन्हा पुढचा भाग विणायचा. याप्रमाणे हे सगळे भाग विणायचे आहेत. प्रत्येक भाग विणून होताना शेवटचा टाका त्या भागाचा आणि पुढच्या भागाचा पहिला टाका याचा दोनचा एक करायचा आणि इथंपर्यंत आपण विणून घेऊया. याप्रमाणे हे दिसणार आहे, तर ते विणून घेऊया आपण. सगळे भाग हे एकमेकाला जोडून एक ओळ पूर्ण झालेली आहे. आता उलट बाजूला आहोत, तर इथे 3 टाके वाढवायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 टाके वाढवले. आता ही पूर्ण ओळ सुलट विणायची आहे, सगळे टाके सुलट विणायचे. ही उलट बाजू आहे पण ही सगळी ओळ सुलट विणून घ्यायची आहे. तर ही ओळ आपण पूर्ण करून घेऊया. उलट बाजूची सुलट ओळ पूर्ण करून झालेली आहे. आता आपण सुलट बाजूला आहोत. याच्यानंतर एक 4 ओळीची साधीशी वीण घालायची आहे तोरणाची पट्टी म्हणून. तर ती याप्रमाणे पहिले 3 टाके आणि शेवटचे 3 टाके हे सुलट विणायचे आहेत दोन्हीकडूनही. त्यानंतर शेवटचे 3 टाके उरेपर्यंत याप्रमाणे विणायचे. 2चा 1 आत धागा घ्यायचा. ही पहिली ओळ आहे सुलट बाजूची. 2चा 1 आत धागा घ्यायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत याप्रमाणे विणायचं आहे. 2चा 1 आत धागा घ्यायचा. याप्रमाणे पूर्ण करत आल्यानंतर शेवटी 2चा 1 आत धागा घ्यायचा. हे शेवटचे 4 टाके उरतात. हे 3 टाके आहेत ते शेवटचे 3 टाके सुलट विणायचे आहे. हा एक्स्ट्रा एक टाका आहे, तर इथे ॲडजस्टमेंट म्हणून ह्या 2चा 1 करायचा आहे.
म्हणजे टाकेसंख्या एकसारखी होईल. ही वीण आपण जी घालत आहोत त्यासाठी ही एक छोटीशी केलेली ॲडजस्टमेंट असणार आहे. इथे 2चा 1 केला, हा फक्त याच ओळीला करायचा आहे, इथून पुढे कुठल्याही ओळीला हा करायचा नाही. यानंतरचं विणकाम हे ज्याप्रमाणे ओळ असेल त्याप्रमाणे करायचं आहे. हा इथे 2चा 1 केलेला हा फक्त याच ओळीला एकदाच करायचा आहे, पुन्हा करायचा नाही आहे. तर शेवटचे 3 टाके हे आपोआप सुलट आले. ही पहिली ओळ झाली. आता दुसरी ओळ अगदी सोपी आहे. पहिले आणि शेवटचे 3 टाके सुलट विणायचे आहेत, मधले सगळे टाके उलट विणायचे, पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे. तर ही दुसरी ओळ असणार आहे उलट बाजूची. पहिले 3 टाके आणि शेवटचे 3 टाके सुलट विणायचे आणि मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. तर ती आपण पूर्ण करून घेऊया. दुसरी ओळ उलट बाजूची घालून पूर्ण झालेली आहे. आता व्हाईट कलर घ्यायचा आहे. व्हाईट कलरने 2 ओळी विणायच्या आहेत. इथे छोटासा असा हा आता ग्रीन कट करून टाकायचा आहे. पहिले 3 टाके सुलट, त्यानंतर पहिल्यांदा आत धागा घ्यायचा, एक टाका उचलायचा, एक सुलट विणायचा, हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, एक सुलट विणायचा, उचललेला टाका याप्रमाणे यावरून काढून टाकायचा. आत धागा घ्यायचा, एक टाका उचलायचा याप्रमाणे, एक सुलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे शेवटचे 3 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. शेवटी आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, एक सुलट, हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. शेवटचे 3 टाके सुलट. याप्रमाणे ही यातली पहिली ओळ पूर्ण झाली. पाठीमागची ओळ, पहिले 3 टाके आणि शेवटचे 3 टाके तेवढे सुलट विणायचे, मधले सगळे टाके उलट विणायचे. याप्रमाणे ही ओळ पूर्ण विणायची आहे. 3 सुलट झाल्यानंतर मधले सगळे उलट आणि शेवटचे 3 टाके पुन्हा सुलट. याप्रमाणे ही ओळ आपण विणून घेऊया. 2 ओळी व्हाईटने घालून झालेले आहे. आता पुन्हा ऑरेंज कलर घ्यायचा आहे. व्हाईट धागा आता इथे कट करायचा आहे. या ऑरेंजने 2 ओळी घालायच्या आहेत. पहिले 3 टाके सुलट विणायचे आहेत. त्यानंतर ग्रीन ओळी ज्याप्रमाणे 2 घातल्या त्याप्रमाणे घालायच्या आहेत. 2चा 1 करायचा, आत धागा घ्यायचा. याप्रमाणे शेवटचे 3 टाके उरेपर्यंत हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. 2चा 1, आत धागा घ्यायचा, शेवटपर्यंत याप्रमाणे विणायचं आहे. 2चा 1, आत धागा घ्यायचा, शेवटचे 3 टाके सुलट. याप्रमाणे ही ऑरेंजची पहिली ओळ झाली. दुसरी ओळ उलट बाजूची, पहिले 3 आणि शेवटचे 3 टाके सुलट, मधले सगळे उलट, याप्रमाणे विणायची आहे. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत मधले सगळे उलट विणायचे आणि शेवटचे 3 टाके सुलट विणायचे. तर ही ओळ आपण पूर्ण करून घेऊया. या 2 ओळी घालून झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत, तर टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा आणि या टाक्यावरून पाठीमागचे दोनही टाके काढून टाकायचे याप्रमाणे. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा, पाठीमागचे 2 टाके काढून टाकायचे. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. हे बघा, तर सगळे टाके याप्रमाणे आपण बंद करून घेऊया, म्हणजे विणकाम आपलं हे पूर्ण झालेलं असेल. हे पहा, सगळे टाके बंद झालेले आहेत, शेवटचा एक टाका राहिलेला आहे. तर इथे इतका इतका असा धागा तोडायचा आहे. हा शेवटचा जो टाका आहे त्यातून हा धागा काढायचा की हा टाका बंद होऊन जातो आपलं. हे बघा, याप्रमाणे हे सगळं तयार झालेलं आहे. सुरुवातीला टाके घालताना हे जे धागे राहिलेले आहेत ते असे साईडच्या इथे टाक्यांमध्ये लपवून टाकायचे प्रत्येक त्रिकोणाचे, म्हणजे मग ते मध्ये मध्ये येणार नाहीत. हे बघा, इथे असे आतल्या आतल्या बाजूने साईडचे जे टाके आहेत छोटे छोटेच आहेत, दिसू नये यासाठी याप्रमाणे आतल्या बाजूने टाक्यातून ओवून घ्यायचे असे किंवा लपवून टाकायचे. तर याप्रमाणे जिथे जिथे धागे राहिले असतील ते असे लपवायचे आहेत, चांगलं दिसावं यासाठी आहे हे. हे सगळं शेवटचं काम आहे, ते करायला हवंय. हे बघा, याप्रमाणे हे बघा, हे असं आता प्लेन दिसतं. याप्रमाणे हे सगळं असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथे लावायला गोंडे करायचे आहेत, तर ते कसे बनवायचे ते बघूया. याप्रमाणे हे तोरण तयार झालेलं आहे. हे गोंडे इथे लावलेले आहेत. प्रत्येक त्रिकोणाला एक एक गोंडा लावायचा आहे आपल्या आवडत्या कलरचा. हे बघूया गोंडा कसा बनवायचा ते. यासाठी हे 2 इंच इतका आहे, इथे कट देऊन असा धागा अडकून घ्यायचा इथे याप्रमाणे. त्यानंतर इथे हे बाजूलाच ठेवायचे धागे आणि 25 वेळा गुंडाळून घ्यायचे याप्रमाणे.
हे पहा, 25 वेळा गुंडाळल्यानंतर इथे असा हा कट करायचा. त्यानंतर काढून घ्यायचं असं आणि इथे एक गाठ घालून घ्यायची आहे. यातून हा कागद असा काढून घ्यायचा. इथे याप्रमाणे एक 2-3 गाठी घालून घ्यायच्या इथे. हे याप्रमाणे तयार होईल. त्यानंतर हे असं पकडायचं आहे. पुन्हा इतका इतका धागा असा कट करायचा. हे बघा, इथे साधारण इतकं इतकं अंतर सोडायचं आहे आणि हे बघा इथे अशी गाठ घालायची. त्यानंतर पुन्हा हे असे धागे बाजूला ठेवायचे. इथे एक दोन गाठी घालून घ्यायच्या. त्यानंतर हे असं पकडून एक धागा इकडून असा हा गुंडाळायचा आणि हा जो धागा आहे तो याप्रमाणे इथे आणायचा आणि ह्या दोन्हीची पुन्हा गाठ घालून घ्यायची आहे. घट्ट अशी एक दोन गाठी घालून घ्यायच्या इथे. ते असं कट करायचं आहे. हे बघा, हे झाल्यानंतर हे असं एकसारखं कट करून टाकायचं की आपला हा गोंडा तयार झालेला आहे. हे बघा, याप्रमाणे एकूण 11 गोंडे आपल्याला लागणार आहेत. मी सगळे गोंडे लावून घेतलेले आहेत. आता इथे कसा गोंडा लावायचा ते बघूया. गोंडा लावल्यानंतर हे व्यवस्थित होतं. पुढच्या बाजूने अशी इथे सुई घालायची आणि हा जो मोठा धागा आहे तो त्यात ओवून घ्यायचे आहेत. हे दोन धागे अगदी सोप्या पद्धतीने हे गोंडे बांधायचे आहेत. हे बघा, आणि इथे झाल्यानंतर ही पाठीमागच्या बाजूने याची आणि याची अशी गाठ घालून टाकायची आहे. हे बघा, हे इथे बांधलेले ते दोन धागे आणि हे दोन धागे यांची इथे अशी गाठ घालून टाकायची याप्रमाणे. त्यानंतर हे जे दोन धागे आहेत ते हे इथे असे पुढे घ्यायचे आणि इथे अशी इथे गाठ घालून टाकायची. याप्रमाणे सगळे गोंडे बांधून घ्यायचे आहेत. एकूण 11 गोंडे लागतील असे कट करून टाकायचं याप्रमाणे. तर याप्रमाणे सगळे गोंडे बांधून घ्यायचे की आपलं तोरण तयार झालेलं असणार आहे. हे पहा, आपलं तोरण पूर्ण तयार झालेलं आहे विणून. रोल होत नाही लावल्यानंतर, अडकवल्यानंतर एकदम हे सुंदर असं दिसतं. हे गोंडे लावल्यावर तर आणखीनच छान दिसतं. काही वेळातच हे पूर्ण होतं. याचा उपयोग तुम्ही इतर डेकोरेशनसाठी सुद्धा करू शकता. विणकाम एक उपयोग अनेक यातलाच हा प्रकार आहे. तर आशा आहे की तुम्हाला हा प्रकार नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.